नमस्कार, मी Nikita. Nikita's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय कमी वेळेत आणि अतिशय कमी साहित्य वापरून पाटवडी रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर पाटवडी रस्स्यासाठी लागणारं वाटण तयार करण्यासाठी आपण गॅसवरती एक कांदा आणि खोबरं भाजायला ठेवूयात. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो मीडियम ठेवून कांदा आणि खोबरं मस्त असं आपण भाजून घेऊया. तर मस्त असं मी कांदा खोबरं भाजून घेतलं आहे. खलबत्त्यामध्ये कांदा, खोबरं, अद्रकीचा तुकडा, 4 ते 5 लसणाच्या काचोळ्या, कोथिंबीर आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर बारीक अशी आपण वाटून घेऊया. तर रस्सा बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार आहे. आता आपण पिठलं बनवतो. तर त्यासाठी आपण कढई गॅसवर ठेवूयात. कढई तापली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. इथे मी लसणाच्या काचोळ्या बारीक अशा कट करून घेतल्या होत्या, ते तेलामध्ये घातल्या आहेत. लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ, यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तर आपण जेवढं पिठलं बनवतो तेवढं आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आणि इथे मी 1 वाटी बेसन घेतलं आहे. तर बेसन आपल्याला थोडं थोडं टाकून मस्त असं हटून घेऊयात. तर बेसनामध्ये गाठी होता कामा नयेत. बेसन आपल्याला निब्बर असा हटून घ्यायचा आहे. तर बघा, मस्त असं मी हटून घेतलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये टाकून याला थापून घेऊया. वरतून मी बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे आणि चाकूने आपल्याला याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या वड्या कट करून घ्या. मी त्रिकोणी आकारामध्ये अशा वड्या कट करून घेतल्या आहेत. आता आपली ही वडी तयार आहे. आता आपण पाटवडीसाठी लागणारा रस्सा बनवतो. त्यासाठी आपण सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवूया. त्यामध्ये आपण 4 चमचे तेल घालूया. जिरे घालू. जिरे छान तडतडली की आपण जो वाटण वाटून घेतलं होतं ना, ते तेलामध्ये मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं मी परतून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद आणि आपला घरगुती स्पेशल काळा मसाला इथे मी 1 चमचा घातला आहे. मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर SMS करा. तर मस्त असा आपण मसाला परतून घेतला आहे. यामध्ये आपण पाणी घालूया. तुमच्या घरी किती किती जणांसाठी रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. चवीपुरतं मीठ घालू आणि पाण्याला मस्त अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा, मस्त अशी उकळी आली आहे. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे. तर आपला रस्सा बनून तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर इथे मी 2 बेसनाच्या वड्या घेतल्या आहेत आणि यावरती आपण रस्सा टाकूया.
तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबर खा, एक नंबर लागते. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.